रत्नागिरी जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी मतमोजणी होणार आहे. जिल्हा परिषदेत आपली युती आपला गड कायम राखणार की विरोधी पक्ष बाजी मारणार हे काही वेळातच स्पष्ट होईल. जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी एकशे एकावन्न उमेदवार तर एकशे बारा पंचायत समितीसाठी तीनशे एकवीस उमेदवार रिंगणात आहेत.
जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समितीच्या मतदानानंतर आज निकालाची या ठिकाणी तारीख आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर आपण सध्या रत्नागिरीच्या समाज कल्याण भवन येथे आहोत आणि इथे ही या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. या मतमोजणी कक्षाला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. न रत्नागिरी जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी झालेल्या या चुरशीच्या मतदानानंतर बहुमताचा कौल कोणाला मिळणार याचा फैसला हा आज होणार. सकाळी दहा वाजता या मतमोजणीला सुरुवात होऊन दुपारी दोन वाजेपर्यंतच या निकालाचे चित्र हे स्पष्ट होणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये छप्पन्न गटांसाठी एकशे उमेदवार एकशे एकावन्न उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर एकशे बारा पंचायत समिती गणासाठी तीनशे एकवीस उमेदवार जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. एकूण मतदान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहिलं तर पंचावन्न पॉईंट एकोणऐंशी टक्के हे झालेले आहे. त्यामुळे काही वेळातच आता हे निकाल या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. त्यामुळे मतदार कोणाला या ठिकाणी कौल दिलेला आहे हे काही वेळातच या ठिकाणी निष्पन्न होणार आहे. राजन चव्हाण, Pudhari news, Ratnagiri.